पत्रकार बंधूंचं या ठिकाणी सर्वांचं आम्ही स्वागत करतो पंचायत समितीच्या सोळा जागापैकी आठ जागापर्यंत आम्ही मुसंडी मारलेली आहे काही जागा, जागा, जागा अतिशय निसटत्या मताने आम्हाला त्या ठिकाणी पराभव घ्यावा लागला पंचायत समितीच्या याच्यामध्ये फारच एकतर जागा एकोणीस काही जागा शंभर मताच्या जा फरक आतच आम्हाला काही जागांच्या मध्ये पराभव स्वीकारा लागला पण मी गेले पंधरा वीस वर्षाच्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या राजकारणामध्ये मी काम करतो जिल्हा परिषदेच्या आमच्या फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये चार जागा निवडून आल्या याच्यामध्ये अमित चव्हाण जे पिंपळ्याचे आहेत दुसरे सौ नलवडेताई किरण नलवडेताई विष्णुपंत लोखंडे आणि आमच्या जगताताई अशा चार जागा आमच्या जिल्हा परिषदेच्या निवडून आल्या निसटत्या मताने आमची एक जागा विडणीची केवळ साठ मताच्या फरकाने आम्ही विडणीची जागा निसटत्या मताने आम्ही गमावले पण राजकारणामध्ये आम्ही विधानसभा आमच्या इथं सहकार सहकारी आम्ही विधानसभा घेतली नगरपालिका घेतली आणि पंचायत समितीवर सुद्धा सभापती या ठिकाणी आम्ही सर्व मिळून करू शकू अशा अपेक्षा अपेक्षा या ठिकाणी निश्चितपणे व्यक्त करू तो चिठ्ठीवर जाणार आहे पण दैव आणि या ठिकाणचा विकास करण्याच्यासाठी परमेश्वर आणि या सगळ्या लख पण आमच्या बाजूने राहील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात काहीच हरकत नाही येणारा काळ हा निश्चितपणे फलटण तालुक्यासाठी चांगला राहणार आहे पंचायत समितीच्या या ठिकाणी जर विरोधात बसलो आम्ही तर प्रभावी विरोधी नेता म्हणू पण आणि जर आमचा सभापती झाला तर आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करू आरोपांची राळ या ठिकाणी उठली होती आणि मागच्या वेळेस फक्त एक जिल्हा परिषद गटावर आम्ही समाधानी होतो पण ह्यावेळी चार जिल्हा परिषद सदस्य आणि आठ पंचायत समिती सदस्य आणि तालुक्यामध्ये निम्म्याला निम्म झालं कोण म्हणत असेल की आम्ही या ठिकाणी पंचायत समिती सत्ता तर आम्ही पण म्हणू शकत नाही तेही म्हणू शकत नाही कारण हा टाय झालेला आहे आणि अशा विचित्र अशा टायमधनं या ठिकाणी आता हल्ला मला जावं लागणार आहे तालुक्यातल्या जनतेने एक असा विचित्र असा कौल ना त्यांना आम्हाला पंचायत समितीला मिळाला या जे काय प्रसंग असेल त्या प्रसंगाला समोर जाणार आहे जे काही सोळा पंचायत समितीचे आणि नऊ जिल्हा परिषदेचे उमेदवार या ठिकाणी विजय झाले सर्व उमेदवारांचं मी मनापासून आमच्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो याचबरोबर अजितदादांचा आज जाण्याला तेरावा आज असल्यामुळं आम्ही सर्व ज्येष्ठ मंडळ या ठिकाणी विचार करून सांगितले की गु या तेराव्याच्या पा पार्श्वभूमी कुणीही गुलाल स्वीकारायचा नाही आणि आम्ही कुठल्याही पद्धतीचा आनंद उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करत नाही तर या ठिकाणी श्री शरद पवारांची तब्येतसुद्धा ते अचानकपणे खूप ढासळले असं ऐकलं आणि या पार्श्वभूमीवर आनंद उत्सव साजरा करणं योग्य नव्हे असं आमचं सर्वांचं मत आहे जरी आठ जागा करून तालुक्यामध्ये निम्म्याला निम्मा आम्ही करू शकलो तरी आ, या ठिकाणी आज आम्ही कुठल्याही पद्धतीचा उत्सव करायचा नाही असं ठरवलेलं आहे आपल्याला सर्वांना पत्रकार बंधूंनी ज्या ज्या पद्धतीने आम आमच्या बातम्या प्रसारित केल्या असतील माहिती दिली असेल आणि फल विशेष करून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातल्या तमाम गोरगरीब जनता तम तमाम माझ्या युवकांचे मी आभार मानतो आहे की त्या ठिकाणी या ठिकाणी राजगटाच्या जे पूर्वी त्यांची जवळपास सोळामधले चौदा होते तर त्या चौदा पी चौदा जणांमध्ये अजून सहा जणांचा पराभव त्यांनी केला आणि आम्हाला आठ जागांपर्यंत आम्हा आमची मुसंडी त्या ठिकाणी नेली एक जिल्हा परिषद गट होता तर त्या ठिकाणी चार जिल्हा परिषदेपर्यंत आम्हाला घेऊन गेले आणि आमचा आलेख हा प्रगतीचा आलेख आहे वाढणारा आलेख आहे विकासाचा आलेख आहे आज दोन वरून आम्ही आठ जो पंचायत समितीवर जाणे नऊ पंचायत समिती तसं वाठारची पण पंचायत समिती या ठिकाणी आमचेच लागलेली आहे भाजपच्या चिन्हावर लागलेली आहे तर नऊ पंचायत समितीवर जाणं आणि जिल्हा परिषदेच्या एकाच जागेवरून चार जिल्हा परिषदेच्या जागेवर जाणं हा सुद्धा एक आगळा मोठा विजय म्हणायला पाहिजे आणि जे आम्हाला आमच्याकडं आले त्या सर्व जागांचं मनापासून त्या त्यासाठी झटणाऱ्यास भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व सहकारी बंधूंचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो विजय हा विजय पचवायला शिकलं पाहिजे माझा सल्लाही आहे की कुठेही विजयाचा उत्मात न करता आम्ही कुठल्याही विरोधी पक्षाच्या लोकांना त्रास होणार नाही आपण हीच परंपरा विधानसभेला पाळली होती तीच परंपरा आपण नगरपालिकेला नगर उद्देश नगर झाल्यावर पाळली आणि आताही तीच परंपरा आपण सर्वजण पाळावी अशी विनंती आपल्या मार्फत मी करतोय नमस्ते बोला खऱ्या अर्थाने तुम्ही म्हणायला पाहिजे की आठ जागावर आम्ही गेलो दोन वरून आमचा पराभव कसं आम्ही म्हणणार आम्ही तर आमचा विजयच म्हणणार ना दोन वरून आठ, आठ वर गेलो आणि निम्म्याला त्यांचाही विजय नाही आणि आमचाही विजय नाही तसं तर जे काय जागा आल्या नाहीत त्याची कारण व्यवस्था करणार त्याचं अवलोकन करणार आणि भविष्याच्या राजकारणामध्ये त्याची सुधारणा निश्चितपणे होईल की भविष्यात जेव्हा कधी पंचायत समिती होईल तेव्हा ते सोळाच्या सोळा पंचायत समिती कशी घेता येईल याच्या पद्धतीने आमची वाटचाल राहणार आपल्या तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला पंचायत समितीचे आमचे आठ सदस्य आणि जिल्हा परिषदेचे तीन सदस्य निवडून आले आणि पिंपोडा उत्तर कोरेगावमधील एक असे चार जिल्हा परिषद सदस्य निवडून आले तालुक्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर थोडा अनपेक्षित असा निकाल आहे त्याचं कारण असं की थोडा गट ज्या वेळेला मोठा होतो राजकीय पार्टीची ताकद वाढते तेवढा कार्यकर्त्यांच्या इच्छा अपेक्षा वाढत जातात आणि त्या सगळ्यांच्या इच्छापेक्षा पूर्ण करताना नेतृत्वाची थोडीशी कसोटी लागते आणि त्यामध्ये थोडीफार नाराजीची भावना कार्यकर्त्यांच्यामध्ये होती आणि असंच काहीतरी थोडंसं उमेदवारी देताना काही तो हो। चुकीच्या ठिकाणी उमेदवारी दिल्या गेल्या असतील पण ते झालं गेलं सोडून आठ गेले पंचवीस तीस वर्षात आमचे दोन किंवा एक असा सदस्य असायचा ते आठ सदस्य म्हणजे पन पन्नास पन्नास टक्के सदस्य आज या ठिकाणी पंचायत समिती आलेत दुर्दैवानं आमच्या सस्तेवाडी गणातला फक्त वीस बावीस मतांनी विजयभीषेचा पराभव झाला निसर्गचा पराभव झाला दुसरे एक दोन उमेदवार ऐंशी ते शंभर मतांनी फक्त पराभूत झाले म्हणजे नैतिकदृष्ट्या हा पराभव नाही असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही तरीसुद्धा कार्यकर्त्यांचा आणि तालुक्यातील मतदारांनी दिलेला कौल हा आम्ही नम्रपणे स्वीकारतो आणि निश्चितपणे भविष्यात दैवी कृपेनं फलटणच्या पंचायत समितीपदी आमच्या आघाडीचा सभापती बसेल अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो मतदारसंघ गट जिल्हा परिषदेचा वाठार निंबाळकर हा गट होता या गटामध्ये तिन्ही उमेदवार प्रचंड मताने विजय आणण्यात मला यश आलं जिल्हा परिषदेचे आमचे उमेदवार विष्णुपत लोखंडे हायेस्ट मतांनी जवळजवळ दोन हजार आठशे मतांनी म्हणजे तीन हजार मताच्या मताधिक्यानं निवडून आले आमचा धनंजय दादा चौदाशे ते पंधराशे मताधिक्यानं निवडून आला आणि दुसरे शिंदे ते आम थोडक्यात वाठार निंबाळकर गटातील पंचायत समितीचे दोन आणि जिल्हा परिषदेचे एक असे तिन्ही उमेदवार प्रचंड मताने विजयी झाले विशेष बाब म्हणजे सिरोडी पंचायत समिती गण हा आत्ताची ही निवडणूक आठवी पंचवार्षिक निवडणूक आहे सात निवडणुका झाल्या पस्तीस वर्षाने आत्ता ही आठवी पंचवार्षिक निवडणुकीतसुद्धा सुरोडीचा बालेकिल्ला मी राखण्यात मला यश या आलं याचा मला अभिमान वाटतो त्याचप्रमाणे हिंगणगाव गटाचं गेले वीस पंचवीस वर्ष मी नेतृत्व करतो त्याही गटात अतिशय काटेची टक्कर झाली आणि सगळ्या तालुक्यात एक वेगळी चर्चा होती कि साहँगा, साहँगा की दत्तांपटच्या विशेष कष्टे परिषदे निवडून येतील अशा प्रकारचं वातावरण तयार केलं परंतु मी निश्चित खासदार साहेबां आमदार साहेबांशी आमची एकत्र चर्चा व्हायची त्यावेळेला मी अतिशय आत्मविश्वासानं सांगितलं होतं कसल्याही परिस्थितीत वाठार निमाणेच हिंगणगाव जिल्हा परिषद संपूर्ण गट कसल्याही परिस्थितीत निवडून येणार अशा प्रकारची ग्वाही मी दिली होती दुर्दैवानं आमचे पंचायत समिती हिंगणगाव आणि जिल्हा परिषद हिंगणगाव हे निवडून आले आणि सासवड हिंगणगाव गटातील खताळांचा अगदी अल्पशा मतानं पराभव झाला तो बी आम्ही स्वीकारला आहे थोडक्यात हे दोन्ही बालेकिल्ले किल्ले अबाधित राखण्यात मला यश आलं आहे हां ते तुम्ही सांगा मी फलटण कोरेगाव मतदारसंघातील मतदारांचे मनापासून आभार मानतो कारण फलटण तालुक्यामध्ये आपण पाहिलं गेले पस्तीस वर्ष सत्ता विरोधकांची तालुक्यामध्ये होती पण फलटण तालुक्याने परिवर्तन घडवायचं ठरवलं होतं आणि निश्चितपणानं आपल्याला सुद्धा चांगलं प्रतिसाद या जनतेने दिला कारण कोरेगावची कोरेगावमध्ये सुद्धा मतदारसंघातले एक भारतीय जनता पार्टीचे लागले म्हणजे सगळे मिळून आमचे नऊपैकी चार आमचे युतीचे लागले भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि विरोधकांचे पाच लागले आणि इथं पंचायत समितीमध्ये सोळापैकी आठ आमचे लागले आणि आठ त्यांचे लागले म्हणजे इथंसुद्धा आहे तालुक्यानं सामान न्याय द्यायचं काम पंचायत समितीला केलेलं आहे आणि निश्चितपणानं तिथंही चिठ्ठी परमेश्वराच्या मनात जर काय असेल चांगलं काम करायचं असेल प्रगती करायची असेल तर निश्चितपणानं तिथेही चिठ्ठी आमच्या बाजूने निघेल अशी अपेक्षा व्यक्त करायला काय हरकत नाही पण तालुक्याचाही मी मनापासून आभार करतो चांगल्या पद्धतीनं फाईट दिली आपल्या पूर्वीचं आम्ही याच्यापूर्वी तर आधा आम्ही आमचे कैलासवासी इंदूरावजी नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवत होतो त्यावेळेस तर आमची एक सीट म्हणजे जिल्हा परिषदेला भरपूर असायचं एक दोन सीट खाली पंचायत समितीला लागायचं पण निश्चितपणानं तालुक्यामध्ये परिवहन घडतं आहे परिवर्तन परिवर घडतं आहे का तर घडतंहीच आहे लोकांचा प्रतिसादही चांगला आहे आणि इथून पुढं चांगलं अजून तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम कुठं कमी पडत असेल तिथं जास्त पद्धतीनं काम तालुक्यामध्ये आपण करू आणि निश्चितपणानं येणाऱ्या काळात प्रत्येक गोष्टीत प परिवर्तन घडवून आणू असंच मी या निमित्तानं सांगू शकतो नाही अपेक्षित अशात अकरा एक जागा आम्ही अपेक्षित धरत होतो अकरा बारा सीट आमच्या लागतील पण ठीक आहे एक दोन तीन ठिकाणी थोड्याफार मताने जागा गेल्या ते पराजय पराजय असतो पण नैतिकदृष्ट्या समान आहे संधी कुणीच विजय मानायचं काय कारण नाही पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या इलेक्शनमध्ये ज्या अपेक्षाप्रमाणे आम्हाला विजयाची होती ती अपेक्षा आम्हाला थोडी कमी पडली पंचायत समितीत जसं आमदार साहेब म्हटले की आमची दहा ते अकरा सीटं यायला पाहिजे होती आमचे दोन सीटं फार कमी मतांना पडले आहेत एक पंचवीस ते तीस मतात आणि एक एक शंभर मतांना आणि ज्या ज्या विजय झाल्यात त्या प्रचंड मतांना झाल्यात म्हणजे गुन्हेर्ड जिल्हा परिषद दोन हजार पंचायत समिती पण झाल्या आहेत तसं बघायला गेलं तर पस्तीस वर्षाची सत्ता पंचायत समितीची एवढं बदल करणं हे म्हणजे फलटण तालुक्याचं परिवर्तन खऱ्या अर्थात आहे आणि मला खात्री आहे की आम्ही पंचायत समितीमध्ये फलटण तालुक्यात प्रचंड काम करू शकतो आहे का जयाभाऊसारखा आम्हाला खात्याला मंत्री आहे आणि काही झालं तरी फलटण तालुक्याला पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून आम्ही प्रचंड काम करणार या इलेक्शनमध्ये जर आपण बारक्यांनी बघितलं तर प्रचार करताना तात्या माझ्यावर खासदारांवर पाक खालच्या पातळीवर बोलणं झालं परंतु आमच्याकडनं कधीही आम्ही आमची पातळी सोडली नाही आमची संस्कृती आम्ही टिकून ठेवलं आणि आम्ही विकासावरच बोलायचो आणि जनतेला विकासावर कसं फलटण तालुक्याचा मॅप कसं पुढं नेणार आहे हीच आमची मुद्दा होती आणि गेल्या चौदा महिन्यापूर्वी जे खासदार रणजितदादा आणि आमदार सचिन पाटील यांनी निधी आणली जे शंभर कोटी नाही हजार कोटीच्या प्रमाण निधी आणली म्हणजे आम्ही सेंट्रलचं से पण बोलतो आहे देरा देवजाची पाईपलाईन धरून ह्या निधीवर ह्या लो ह्या जनतेला आम्ही त्यांचं परिवर्तन घडू शकतो गुनर जिल्हा परिषद आसू पंचायत समिती दादरांच्या नेतृत्वाखाली ही आता मला वाटते की नववी वेळ आहे तिथनं निवडून यायची आणि बैलजोडी असल्यापासून ते विमान मग घड्याल आणि आता परत तिन्ही घड्याळवर जनतेने आम्हाला निवडून दिले